तहसीलदार साहेब सुट्टीवर असताना सुद्धा पाच मिनिटात दखल घेतली. भोतीकर साहेबांनी पाच मिनिटात दखल घेतली. मी चार्जवर ड्युटीवर असताना काम चुकारपणा करणारे अधिकारी पाहितले, पण सुट्टीवर असताना पाच मिनिटात संबंधित विभागाला आदेश देऊन पाच मिनिटाच्या आत या स्पॉटवर प्रशांत थारकर साहेब आणि संबंधित पाटबंधाऱ्याचे अधिकारी कर्मचारी यांना पाठवून पाण्याची अ, व्यवस्था करण्यात आलेली आहे. अशा अधिकाऱ्याला आम्ही पूर्णेकराच्या वतीनं धन्यवाद देतो, तो आपले आभारी आहोत. त्यांच्या क्रांतीनगर या वस्तीमध्ये कॅनलचं पाणी सोडलेलं लोकांच्या घरात गेलं म्हणून मला कॉल आला होता. तर काय परिस्थिती होती आणि कसं काय पाणी आलं हे आपण जाणून घेऊ. सांगा, काय परिस्थिती झाली?
काल पाऊस पाणी आलता, भरपूर पाणी. याच्यातले लोक ना कुलूप लावून ते कुठे गेले की सकाळच्या सकाळ, आणि पुन्हा तिथे बी होते किरायदार लोक, ते बी कुठे गेलेत की. आणि ह्या विटात सगळं पाणी गेलं. ते बिचारे कालपासून त्या शाळेमध्ये जाऊन झोपले होते, कारण की ऍक्च्युली पुन्हा त्या शाळेमध्ये कुलूप बी होता. ते कालपासून झोपलेच नाहीत. आणि हे एवढा म्हणजे दरवर्षी असं पाणी येतंय आणि लोकांच्या घरात शिरते. फार त्रास आहे या पाणीचा आम्हाला. नुकसान काय, ते काल तिथं कोंबड्या वगैरे कोण ठेवले, ते दहा बारा कोंबड्या मेलेत, त्याची भरपाई कोण करून देणार होता आम्हाला? पूर्ण आज आम्हाला कामाला जायचं होतं, पुन्हा आज आम्ही कामाला बी गेलो नाही. याची
यांचा कॉल यांचा कॉल आल्यामुळं संबंधित अ, प्रशासनाला माहिती टाकली व्हॉट्सअपच्या माध्यमातून. मी तहसीलदार साहेबाला व्हॉट्सअपला माहिती टाकली. तहसीलदार साहेब सुट्टीवर असताना सुद्धा पाच मिनिटात दखल घेतली. भोतीकर साहेबांनी पाच मिनिटात दखल घेतली. मी चार्जवर ड्युटीवर असताना काम चुकारपणा करणारे अधिकारी पाहितले, पण सुट्टीवर असताना पाच मिनिटात संबंधित विभागाला आदेश देऊन पाच मिनिटाच्या आत या स्पॉटवर प्रशांत थारकर साहेब आणि संबंधित पाटबंधाऱ्याचे अधिकारी कर्मचारी यांना पाठवून पाण्याची अ, व्यवस्था करण्यात आलेली आहे. अशा अधिकाऱ्याला आम्ही पूर्णेकराच्या वतीनं धन्यवाद देतो, तो आपले आभारी आहोत.